जतमधील जनता ही विकासाच्या मुद्द्यावर भाजप महायुतीच्या बाजूने उभी आहे. सरकारने दिलेल्या अनेक योजनांचा लाभ येथील जनतेने घेतला असून मतदार हे भाजपच्या विकासावर खुश आहेत. त्यामुळे जतमधून माझा तर विजय होईलच, पण पुन्हा राज्यात महायुतीची सत्ता येईल असा भरोसा जतचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांनी व्यक्त केला.
जत विधानसभा मतदारसंघाची निवडणूक आता अंतिम टप्प्याकडे वाटचाल करते. आज 15 तारीख आहे. 16, 17 आणि 18 3 दिवस प्रचाराचे बाकी आहेत. जत विधानसभा मतदारसंघातील जनतेने त्यांचं मत कुणाला द्यायचं हे निश्चित केलेलं आहे. महायुतीच्या बाजूनं, भारतीय जनता पार्टीच्या बाजूनं सगळ्या मतदारांचा कौल आहे. इथले युवा, इथल्या महिला, इथले शेतकरी, इथले कष्टकरी, गोरगरीब, उपेक्षित, वंचित लोक मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टीच्या बाजूनं ठामपणे उभा राहत आहेत आणि निश्चितपणे आम्ही सर्व जनतेच्या आशीर्वादावरती विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही नक्की जिंकू हा आम्हाला विश्वास आहे.
3 दिवस राहिले आणि प्रमुख प्रचारला कोण येणार काय किंवा सभा आहे?
काही सभा होण्याची शक्यता आहे आणि त्या सभा आम्ही तुम्हाला निश्चितपणे सांगू. आताच माजी मुख्यमंत्री कर्नाटकचे माननीय जगदीश शेट्टर यांची एक बैठक जत शहरातील लिंगायत व्यापारी आणि लिंगायत प्रतिष्ठित प्रमुख मंडळींच्या सोबत होणार आहे. बसनगौडा यत्नाळ पाटील यांच्या 3 सभा जत शहर, बिळूर आणि संक या ठिकाणी आहेत. उद्या कुलाळवाडीला एक मोठी सभा आहे. या सभेला विनय कोरे सावकार यांना विनंती केलेली आहे, परंतु आता त्यांचं अजून निश्चित कन्फर्मेशन आलेलं नाही. अशा पद्धतीनं आमचं 2-3 दिवसाचं नियोजन आहे. गावागावात कोपरा सभा तरी मोठ्या प्रमाणात आहेत. आज आता इथून मी मेंढीगिरी, नंतर वळसंग, नंतर शेगाव, निगडी आणि डफळापूर अशा 4-5 ठिकाणी आज आमच्या कोपरा सभा आहेत. रोज अशा कोपरा सभा आमचे सगळे महायुतीचे घटक पक्षाचे नेते मंडळी, भाजपाचे नेते मंडळी हे सातत्यानं घेत आहेत. वातावरण खूप चांगलं आहे. लोकांनी ठरवलंय विकासाच्या सोबत जायचं.
भूमिपुत्राच्या नावाखाली बंडखोरी झाली आहे, त्याचा काय इफेक्ट होतो?
आता तो विषय जुना झाला, अजून तुम्हाला नवीन अपडेट तुमच्याकडे आलेलं नाही.
हे तरी सुद्धा आता त्याचा काय फरक पडणार नाही.
अरे, लोकांनी ठरवलंय विकास लोकांना हवाय. जतमध्ये विकास झाला नाही. जतच्या लोकांना कामं हवे, जतच्या लोकांना नवीन नवीन प्रोजेक्ट हवे आहेत. आम्ही आता सांगितलं त्यांना की आम्ही जतला एक RTO नवीन कार्यालय करतोय. MH 10 ऐवजी MH 5859 जो नंबर येईल तो जतसाठी आला पाहिजे. अशा नवीन नवीन संकल्पना आम्ही मांडतोय. जत तालुक्यातल्या 35 गावामध्ये आजही ST जात नाही. सरकार म्हणतंय गाव तिथं ST, हात दाखवा आणि गाडी थांबवा. जिथं गाडीच येत नाही तर हात कुणाला दाखवणार? आणि म्हणून आम्ही सरकारकडं मागणी करणार आहे, लोकांना आश्वासित केलं आहे की दुसरा आम्ही डेपो जत पूर्व भागामध्ये करतोय. अशा खूप चांगल्या पद्धतीनं आम्ही लोकांच्यामध्ये जातोय. लोकांनी विकासाच्या बाजूनं ठामपणे भूमिका घेतलेली आहे आणि सरकारची खूप कामं आहेत. लाभार्थी सगळे भाजपाच्या बाजूने आहेत. वीज बिल माफीसारखा क्रांतिकारी निर्णय झाल्यामुळं शेतकरी सगळे खुश आहेत आणि तुमचं मतदान महायुतीला मिळाल्यानंतर मोठी कर्जमाफी करण्याची घोषणा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांनी केलेली आहे. लाडक्या बहिणींना 1500 रुपये आत्ता पण देतोय, आता 2100 रुपये करायची घोषणा सरकारनं दिलेली आहे. त्यामुळे ह्या सगळ्या ज्या बाबी आहेत त्या सर्व घटकांना अपील करणाऱ्या आहेत, लोकांच्या हिताच्या आहेत. त्यामुळे लोकांनी पूर्णपणे निर्णय भाजपाच्या महायुतीच्या बाजूने घेतलेला आहे.